हां.
नमस्कार, मी राजेंद्र यशवंत सावंत, मुक्काम पोस्ट रत्नागिरी. तसेच माझ्यासोबत माझे बंधू रवींद्र जयवंत सावंत आणि मा आमच्या गावातले माझे मित्र सहकारी असे आम्ही आंबडपाल ना गाव आहे, आंबडपाल गाव कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी आलो.
नमस्कार. गाव कुडाळ.
आम्हाला एक हार्मोनियम पायपेटी पाहिजे होती, तर आम्ही शोधात होतो. आमच्याकडे सात दिवस हरिनाम सप्ताह असतो श्रावण महिन्यात पहिल्या दिवसापासून. तर आम्ही त्या पायपेटी शोधात होतो. आम्हाला सर्च करून आंबटपाल गावात इथे कुडाळ तालुक्यामध्ये एक गाव होतं आंबटपाल, त्या ठिकाणी आम्ही आलो.
आंबटबाग.
तिथून आम्ही एक पेटी आम्हाला तिथे मिळाली, पायपेटी. ती पायपेटी सर्व्हिस करण्यासाठी आम्ही गुरुविद्या या ठिकाणी
गुरु सागर सागर चव्हाण.
सागर चव्हाण यां यांच्याकडे कारखान्यात आलो आम्ही. त्या ठिकाणी आम्हाला ही सर्व्हिस करून उत्तम प्रकारे या ठिकाणी पेटीची सर्व्हिसिंग करून मिळाली. म्हणजे त्यांच्याकडे आज जवळजवळ हजारोच्या संख्येत पायपेट्या बनवल्या जातात, परंतु आवाजाची जी क्वालिटी आहे त्यांची, मेलडी आवाजामध्ये आज पुऱ्या भारतामध्ये वाखाणण्यासारखी आहे असं मला तरी निदान वाटतं. उत्तम प्रकारे त्यांचं जे ट्युनिंग आहे स्वरांचं, एक नंबर. आणि आम्हाला त्यांनी ही सर्व्हिस करून दिलेलं आहे. ही पेटी मिळाली या ठिकाणी सर्व्हिस करून, तसे पॉलिशिंग करून, संपूर्ण भाती बीती संपूर्ण चेक करून ट्युनिंग करून मिळाली उत्तम प्रकारे आणि आम्ही त्याच्यामध्ये समाधानी आहोत. अशाच प्रकारे त्यांचा उत्तरोत्तर हा कारखाना वाढावा अशी मी ईश्वराचरणी प्रार्थना प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. पर्ण पाच सावळा सावळा, पर्ण पाच सावळा सावळा, विठ्ठल माझा मळा, विठ्ठल माझा मळा, मी वारकरी आगळा, मी मळा, विठ्ठल माझा मळा, मी वारकरी आगळा, मी वारकरी आगळा, मी वारकरी आगळा. समानतेच्या विहिरी मधली पुण्याईची चंद्रभागा, नाव घालते पावन करीते चराचरातील पांडुरंगा, पाटामधुनी तीर्थ चालले पिकवित कांदा भाजी मुळा, मी वारकरी आगळा, मी वारकरी आगळा, मी वारकरी आगळा, वर्ण वाजू सावळा सावळा. विठ्ठल माझा मळा, विठ्ठल माझा मळा, मी वारकरी आगळा, मी वारकरी आगळा, मी वारकरी आगळा.